जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Ankush Shelke, S S C defence academy Chhatrapati संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जे विद्यार्थी हे एस पी I आणि जी एस पी आयची तयारी करत आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी हा आजचा विशेष व्हिडिओ किंवा मार्गदर्शन मी आज घेऊन येत आहे. आणि आपण जर या व्हिडिओ बघत असाल, आपण नवीन असाल तर निश्चितच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच भविष्यातील विविध डिफेन्सच्या ज्या विविध संधी आहेत ह्या संधी तुम्हाला या ठिकाणी लगेचच तुमच्यापर्यंत मिळत राहील. म्हणजेच तुम्ही नवीन असाल, इतर पालक नवीन असाल तर आपल्याला जी माहिती लागते डिफेन्समध्ये जाण्यासाठी, इयत्ता दहावी ही विद्यार्थ्याची ह्या वर्षी दहावीमध्ये आहे, म्हणून इथून पुढे ज्या विविध संधी त्यांना निर्माण होणार आहे किंवा आहेत, दहावी विद्यार्थी झाल्यानंतर त्याला ब्रँचला कोणत्या जायचंय ते मूळतः पालकांना आणि विद्यार्थ्यांना हा संभ्रम असतो. तर डिफेन्समध्ये जाण्याचं त्या विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी ठरवलेलंच असेल तर त्यांच्यासाठी हा विशेष व्हिडिओ आहे. जे विद्यार्थी सध्या दहावीमध्ये शिकत आहे परंतु त्यांना एन डी ए करायचं आहे, सी डी एस करायचं आहे, एम ई करायचं आहे, मेन्समध्ये जायचं आहे, मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसमध्ये म्हणजे कम्प्युटर इंजिनियर होऊन डिफेन्समध्ये जायचं आहे किंवा त्यांना मिलिटरीमध्येच डॉक्टर व्हायचं आहे, अशा विविध प्रश्नाची जी काही सोडवणूक आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वन बाय वन या ठिकाणी सांगणार आहे. तर जे विद्यार्थी सध्या दहावीत शिकत आहे अशा विद्यार्थ्यांसाठी जर डिफेन्समध्ये जायचं असेल तर त्यांनी मी हे सांगेल तुम्हाला की सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एस पी I आणि जी एस पी आयचा फॉर्म भरावा. जे की असलं जे इन्स्टिट्यूट आहे हे संपूर्ण भारतामध्ये एन डी एसाठी तयारी करून घेणारं शासकीय कुठलंच इन्स्टिट्यूट नाहीये, कुठेही नाहीये. पण भारतामध्ये असं एकमेव इन्स्टिट्यूट आहे जे छत्रपती संभाजीनगरला मुलांसाठी आहे आणि मुलींसाठी हे नाशिक या ठिकाणी तयार म्हणजे तयार झालेलं आहे. हे चौथी बॅच असणार आहे मुलींसाठी. पण याची तयारी कशी करायची, कोणते प्रश्न असतात, यांची जाहिरात केव्हा येते, हे संपूर्ण मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. परंतु ही तयारी का म्हणून केली जाते, समोर कोणत्या ऑपॉर्च्युनिटी असतात, बरेच अनेक पालकांचा हा संभ्रम असतो. अकरावी बारावी त्यांना बाहेर ऍडमिशन घ्यावं लागतं का, तिथला खर्च कशा स्वरूपाचा असतो, त्यांना तिथे फीस असते का, आम्ही तर कॅटेगरीमध्ये आहोत, आम्हाला काही त्याच्यामध्ये सूट असते का, असे अनेक प्रश्न हे पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे असतात. तर आपण एकामागोमाग एक प्रश्नाची आपण या ठिकाणी सोडवणूक करून घेणार आहोत. चला तर बघूयात. नंबर एक प्रश्न असतो की दहावीमध्ये शिकत असताना त्यांनी एस पी I किंवा मुलगी असेल तर जी एस पी आयचा फॉर्म भरावा.
त्याची तयारी जी आहे ही दहावीची एक्झाम्स झाल्यानंतर S S C defence academy Chhatrapati संभाजीनगरला आपण एक महिन्याच्या जवळपास हा रेसिडेन्शियल पूर्ण कोर्स चालवतो. यामध्ये विद्यार्थ्याचं हॉस्टेलला राहणं, त्याच्यामध्ये फिजिकल, त्याच्या राहणं खाणं, फिजिकल, त्यांना पूर्ण टेस्ट, हे जे सर्व संपूर्ण जे रेसिडेन्शियल आहेत हे संपूर्ण एका महिन्याचा आपल्याकडे पूर्ण कोर्स असतो. या कोर्स मार्फतच आपण त्यांना मुलाखतीची तयारी सुद्धा, जे अधिकारी रिटायरमेंट झालेले आहेत किंवा रिटायर आहेत असे विद्यार्थी आणून त्यांच्या मार्फत आपण या ठिकाणी त्यांची मुलाखतीची तयारी करून घेत असतो. या संपूर्ण पोर्शन हा एका महिन्याचा असतो जवळपास. ज्या एक्झाम तुम्ही देणार आहात त्या एस पी I आणि जी एस पी आयची. बर, एस पी I आणि जी एस पी I मध्ये निवड झाल्यानंतरची प्रोसेस काय असते असे पालकांना बराच संभ्रम असतो. आता निवड झाल्यानंतर बघा, त्यांचं अकरावी सी बी एस ई शाळेमध्ये त्यांचा प्रवेश मिळतो. त्यानंतर त्यांचं जे रेसिडेन्शियल आहे ते पूर्ण कॅम्पस मुलं आणि मुली हे पूर्णतः वेगवेगळे आहेत. मुलांचं जे ठिकाण आहे हे छत्रपती संभाजीनगरला आहे, तर मुलींचं ठिकाण हे नाशिक या ठिकाणी आहे. जनरली असं का? मूलतः या वयामध्ये विद्यार्थ्याचा फोकस फक्त डिफेन्स रिलेटेड जे अधिकारी घडवल्या जातं, जो प्लॅटफॉर्म त्यांना मिळतो या वयामध्ये, हा फक्त एस पी I आणि जी एस पी I मध्ये मिळवला जातो. म्हणूनच तिथला रिझल्ट येण्याचं कारण सुद्धा हेच आहे की हे को एज्युकेशन नाही, म्हणजे कॉलेज सारखं एज्युकेशन बिलकुल नाही. तिथील स्टाफ असेल, तिथलं शिक्षण असेल एकदम उत्तम दर्जाचं शिक्षण, आणि तिथला रिझल्ट हा टॉपचा रिझल्ट आहे ऑल इंडियामध्ये आज रोजीचा रिझल्ट आहे. मी तर हे म्हणेन तुम्हाला, बाहेर कुठेही प्रवेश घेण्या अगोदर तुम्ही एस पी I आणि जी एस पी आयची तयारी करायची, जेणेकरून तिथून तुम्हाला अकरावी बारावी सोबतच पूर्णपणे एन डी एचं त्या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण मिळणार आहे. सोबतच एस एस बीची सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी कोचिंग दिलं जाणार आहे. जर अकरावी बारावी तिथं ऍडमिशन घेतलं जातं, सोबतच त्यांची पूर्ण जे प्लॅटफॉर्म आहे, त्यांची तयारी, त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक, त्यांची एस एस बी, हे जे सर्व आहे हे एस पी I आणि जी एस पी आयमध्ये करून घेतले जात असतं. म्हणून आजपर्यंत ज्या पालकांना हा संभ्रम होता की दहावी नंतर त्यांचं अकरावीचं ऍडमिशन बाहेर घ्यायचं की तेच करून घेतात, तर हो, अकरावी आणि बारावी हे गव्हर्नमेंटच करून घेतं. जसं मुलांचं जे कॉलेज असतं हे छत्रपती संभाजीनगरला असतं आणि मुलींचं नाशिकला. आणि त्यांचं जे शेड्यूल आहे सकाळी पाच वाजेपासून त्यांचं पूर्ण शेड्यूल चालू असतं. आणि हो, या वयामध्ये रिझल्ट येण्याचं कारण सुद्धा तेच मी सांगतो तुम्हाला की आज कालचे जे विद्यार्थी आहेत किंवा तरुण आहेत किंवा हे जे तयारी करतात हे पूर्ण मोबाईलपासून दूर असतात. सोशल मीडिया नाही, सोशल जे काही आहे त्यांना प्लॅटफॉर्म ते बिलकुल त्यांच्याजवळ राहत नाही. त्यांच्या सकाळ, दुपार आणि संध्याकाळ ज्या पद्धतीनं आपण एखाद्या डिसिप्लिनमध्ये असतो त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी तुम्हाला ते डिसिप्लिन एस पी I आणि जी एस पी I मध्ये बघायला मिळणार आहे.
म्हणजेच तिथला जो रिझल्ट आहे, तिथल्या ज्या विद्यार्थ्याचे जे सुप्त गुण आहेत ते अगदी प्लॅटफॉर्मवर आणून त्यांना त्या पद्धतीनं ॲज अन ऑफिसर म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी डिफेन्समध्ये जायचं आहे, त्या पद्धतीनं त्या ठिकाणी विद्यार्थी घडवला जात असतो. ह्या विद्यार्थी घडवत असताना जे डिफेन्समधले आर्मी, नेव्ही, एअरफोर्समधले जे अधिकारी आहेत हे त्यांना विविध महिन्यामध्ये एका वेळेला एक वेळेला एक, दुसऱ्या वेळेला दुसरा जे अधिकारी आहेत त्यांना गाईडलाईनसाठी येतात. म्हणजे सांगायचं एकच आहे की त्या ठिकाणी विद्यार्थी हा पूर्ण क्षमतेने नैसर्गिक वातावरणामध्ये आणि एका डिसिप्लिनमध्ये, जे आपण जे म्हणतो अनुशासन, शिस्त आणि अनु अनुशासन, त्या शिस्त आणि अनुशासनामध्ये तो विद्यार्थी हा घडवला जात असतो. आज रोजी बरेच विद्यार्थी तिथून बाहेर पडलेले आहे, पास आउट होऊन अधिकारी लेवलला आहेत. तर एक हजारामध्ये एकमेव विद्यार्थी तिथला हा उमटून पडतो, म्हणजे ओळख त्याची वेगळी असते. याचं कारणच ते त्यांची पूर्ण जी डिसिप्लिन आहे ही पूर्णतः इतर मुलांपेक्षा, इतर विद्यार्थ्यापेक्षा पूर्णतः वेगळी असते. म्हणूनच या संधीचा फायदा पालकांनी, विद्यार्थ्यांनी, आजूबाजूचे आपले नातेवाईक असेल त्यांनी हा संधीचा फायदा सोडू नये. म्हणून ही जी तयारी आहे ही दहावीत असतानाच करता येते. एस पी आय आणि जी एस पी आयचा फॉर्म तुम्ही लवकर भरून टाका आणि त्याची तयारी कशी करायची आहे, जे स्क्रीनवर नंबर दिले त्यावरती तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन केले जाईल. आणि अकरावी बारावी तिथं तुम्ही प्रवेश मिळवायचा आहे. तिथं प्रवेश घेतल्यानंतर फक्त एन डी एचीच तयारी नव्हे, सोबत समोर काय ऑपॉर्च्युनिटीज आहे हे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जय हिंद.